मैत्रिणी हो आणि प्रेक्षक हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrych. आज आपण पाहणार आहोत प्रिया कसं मधुभाऊला अडकवण्याचा प्रयत्न करते आणि मधुभाऊ सेफ सेफ कसे बाहेर येणार आहे. तर चला मग स्टार्ट करूया tharlatarmagचा एपिसोड.
सुभेदार आणि सुभेदार कुटुंब फक्त पूर्णाई आणि विमलताई सोडल्या तर सगळे मधुभाऊच्या रूममध्ये येतात. बाबा म्हणतात, आम्ही सगळ्यांच्या रूम्स चेक केल्या आहेत, फक्त आउटहाऊस बाकी आहे. त्यावर मधुभाऊ म्हणतात, करा की मग, मी काय तुमच्यापेक्षा वेगळा आहे का? आणि प्रियाला सांगतात, प्रिया बघ. प्रिया सुरू करते आणि म्हणते, थोडं मागे सरकता का, मला चेक करायचं आहे. आणि ती मुद्दाम दुसऱ्या जागेवरून चेक करते, ड्रॉवर वगैरे पाहते आणि मग कपाटाकडे जाते. कपाट चेक करते पण तिला तिथेही काहीच सापडत नाही. मग ती बॅग उचलते ज्यात तिने तो हार लपवलेला असतो आणि ती बॅग हातात घेऊन मधुभाऊला विचारते, ही बॅग तुमचीच आहे का? त्यावर मधुभाऊ हो म्हणतात, माझीच बॅग आहे. मग ती बॅग उघडते, सगळं शोधते, तिला त्यातही काही सापडत नाही. ती असं नाटक करते की आता मला इथे काहीच सापडणार नाहीये. ती बॅग घेते आणि परत कपाटामध्ये ठेवायला जाते. असं दाखवते की आता आपलं काहीतरी विसरलं आहे. परत ती बॅग घेते आणि साईडच्या कप्प्यामध्ये बा बघते आणि हात घालते, तो तिच्या हाताला हार लागतो आणि म्हणते, सापडला सापडला, माझा हार सापडला. हे बघून सगळ्यांना धक्का बसतो. सायली म्हणते, हे कसं शक्य आहे? प्रिया म्हणते, तुझ्या समोरच आहे ना सगळं. मधुभाऊ म्हणतात, हा माझ्या बॅगमध्ये कसा आला मला माहिती नाही. त्यावर प्रिया म्हणते, जे काही बोलायचं ते घरातल्या मोठ्या माणसाला बोला. आणि ती पूर्णाजी पूर्णाजी करत हाका मारते आणि हॉलमध्ये निघून जाते. आणि ती पूर्णाजीला म्हणते, आजी बघ गं, माझा हार सापडला. आणि आजी म्हणतात, कुठे होता? प्रिया म्हणते, आउट हाऊसमध्ये होता. अगं नुसता आउट हाऊसमध्येच नाही तर मधुभाऊच्या बॅगमध्ये होता. याचा अर्थ मधुभाऊने तो माझा हार चोरलाय. मधुभाऊ म्हणतात, हे खोटं आहे. जरी तो हार माझ्या बॅगमध्ये सापडला असला तरी तो हार मी का चोरू? त्यावर प्रिया म्हणते, मधुभाऊ तुम्हाला पैसेच हवे होते तर मला मागायचे होते ना, मी दिले असते. बघा मैत्रिणींनो, बापासारखं प्रेम मधुभाऊ सायलीवर करते आणि सायली पण मुलीसारखं प्रेम करतात आणि हिला पैसे मागायची काय गरज होती, मोठी आली पैशावाली. असो, पुढे बघू आपण काय होणार आहे ते. त्यावर सायली म्हणते, तू कोणाबद्दल बोलतीस हे कळतंय का तुला? आणि प्रिया म्हणते, मी समजू शकते ग, ज्याला आपण बाप म्हणतो त्याच्यातले हे असे दोष बघणं अवघड असतं आणि मधुभाऊ वेळप्रसंगी कसे वागतात हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. सायली. मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, हे मला ऐकवत नाहीये मला. त्यावर अर्जुन म्हणतो, मधुभाऊवर नको ते आरोप करू नकोस. त्यावर हा बायकोचा बैल तिकडे सारंग आणि हा इकडे अश्विन. तो म्हणतो, तो हार मधुभाऊच्या बॅगमधून निघालाय हे सुद्धा बघितलंय. त्यावर कल्पना म्हणते, शी, आपल्या घरात असं काही होईल हे कधी वाटलंच नाही. पूर्णा आजी म्हणते, मधुभाऊ तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. त्यावर मधुभाऊ म्हणतात, मी शपथीवर सांगतो, मी ही चोरी केली नाही हो, असंही पाप करण्याचं माझ्या डोक्यामध्ये कधीच येणार नाही. आणि प्रिया म्हणते, तुम्ही तर असंही म्हणता की तुम्ही खून केला नाही, पण ते कुठं खरंय? आणि अर्जुन ओरडून म्हणतो, शट अबाउट प्रिया.
जे कोर्टात सिद्ध झालं नाही ते इथं ऐकवू नकोस. कल्पना म्हणते, अर्जुन हे कोर्ट नाही आपलं घर आहे. इथे ना मनाची साक्ष पुरी असते. आणि आता तर धडधडीत दिसतंय मधुभाऊने तन्वीच्या खोलीतून हार चोरलाय आणि स्वतःच्या बॅगमध्ये टाकला. कल्पना मधुभाऊला म्हणते, तुम्हाला काय एवढी भीक लागली होती? आणि सायली म्हणते, आई मी हात जोडते तुमच्यापुढे, ह्या प्रियावर विश्वास ठेवू नका. त्यावर हा बैल म्हणतो, काल काही कारण नसताना मधुभाऊ आमच्या रूममध्ये आले होते हे तुम्ही सगळ्यांनीच पाहिले. आणि कल्पना म्हणते, तेच ना, आणखी काय पुरावा हवाय? त्यावर बाबा म्हणतात, मधुभाऊला चोरी करून काय मिळणार आहे? मला असं वाटतंय का काहीतरी गैरसमज झालाय. आणि बाबा प्रियाला विचारतात, तू तो हार मधुभाऊला दाखवायला गेली होतीस का? प्रिया नाही म्हणून मान हलवते. आणि बाबा म्हणतात, तू दाखवला तिथं विसरली, तो उचलून मधुभाऊने बॅगमध्ये ठेवला, असं काहीतरी होऊ शकतं ना. आणि त्यावर प्रिया म्हणते, मी ह्यांच्या खोलीत जातच नाही. त्यांनी मला लहानाचं मोठं केलं असलं तरी ह्यांच्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मला पटत नाहीत. त्यावर एखादा दागिना दाखवण्याचा तर प्रश्नच येत नाही. त्यांनी हा हार माझ्या कपाटातून चोरलाय. त्यावर अर्जुन म्हणतो, तू थोडी लाज ठेव. मधुभाऊ तुम्ही असताना आले होते, त्यानंतर आम्ही त्यांना बाहेर घेऊन आलो आणि एरवी ते तुमच्या खोलीकडे बघत सुद्धा नाहीत. मग मग ते तुझ्या कपाटाला कधी हात लावतील? त्यावर प्रिया म्हणते, तुझा गैरसमज होतोय अर्जुन. आणि म्हणते, आई पूर्णाजी तुम्हाला आठवतंय माझा फोन विसरला म्हणून मी माझ्या खोलीत जात होते? आणि पूर्णाजी म्हणतात, हो त्याचं काय? तेव्हा ती सांगते की मी माझ्या खोलीत गेले मोबाईल घ्यायला तेव्हा माझ्या खोलीत मधुभाऊ माझं कपाट उघडून त्यात काहीतरी शोधत होते. आणि सायली म्हणते, अगं किती खोटे नाटे आरोप करशील? आणि त्यावर अर्जुन म्हणतो, म्हणजे? म्हणजे तुला मधुभाऊ कपाट उघडून तिथे उभे होते तरीसुद्धा तू काहीच बोलली नाहीस, आरडाओरडासुद्धा केला नाहीस, यावर आम्ही कसा विश्वास ठेवायचा? आणि त्यावर प्रिया म्हणते, माझ्यावर विश्वास नाही हरकत नाही, तू मधुभाऊंना विचार, त्यांना का विचारत नाहीस? विचार विचार. आणि प्रिया मधुभाऊला म्हणते, आमच्या खोलीत होता की नाही? अहो गप्प का, बोला की आता, सांगा ना. आणि मधुभाऊ हो म्हणून मान हलवतात, मी आत होतो असं सांगतात. आणि त्यावर सगळे डोळे मोठे मोठे करून बघतात. बघा मैत्रिणींनो, ते केव्हाचे म्हणतायत की मी चोरी केली नाही, त्यावर कोणाचाच विश्वास बसला नाही आणि रूममध्ये होतो ह्यावर सगळ्यांचाच विश्वास बसला. समोरचा माणूस खरं बोलतं हे कसं कोणाला कळत नसेल. असो. त्यावर पूर्ण आजी म्हणतात, आम्ही ते दोघं नसताना त्यांच्या रूममध्ये जात नाहीत, कपाट उघडायचं दूरच राहिलं. आणि सायली विचारते, अहो मधुभाऊ तुम्ही का गेला होता तिथे? अर्जुन म्हणतो, मधुभाऊ मला माहिती आहे काहीतरी महत्त्वाचं काम असेल तेव्हाच तुम्ही काहीतरी असं केलेलं आहे, त्याशिवाय असं करणार नाहीत. पण मैत्रिणींनो एक कळत नाहीये की हे मधुभाऊ सांगून का टाकत नाही तो फोटो शोधत होतो म्हणून. हाताने संकट ओढवून घेतलंय त्यांनी. असो. अर्जुन विचारतो, काय काम होतं? त्यावर मधुभाऊ म्हणतात, असंच काहीतरी काम होतं म्हणून तर. आणि मधुभाऊ मनात म्हणतात, मी त्या फोटोबद्दल कसं सांगू, आता तर तो फोटोही गायब झालेला आहे आणि साऊला कसं सांगू ती बॅगमध्ये तिचा फोटो होता म्हणून. आणि प्रियाला घाम फुटतो. तिला वाटतं की आता मधुभाऊ म्हणतात मी तो फोटो शोधत होतो. अरे यार, यांनी ही पण संधी घालवली. त्यावर हा बैल विचारतो, बोला ना मधुभाऊ.
मधुभाऊ हात जोडून म्हणतात, मी चोरी केली नाही, माझ्यावर विश्वास ठेवा. आणि मधुभाऊ रडू लागतात. सायली पटकन पुढे जाते, त्यांचे हात पकडते आणि म्हणते, तुमची साहू तुमच्यासोबत असेपर्यंत कोणापुढेही हात जोडायचे नाहीत. आणि प्रिया म्हणते, हार चोरला नाही मग हार काय स्वतःहून तुमच्या बॅगमध्ये जाऊन बसला की काय? आणि सायली म्हणते, प्रिया मी तुला पूर्ववत ओळखत आहे. तू काय केलंस ते तुलाही माहिती आहे आणि मलाही. फरक एवढाच आहे की तू मधुभाऊविरुद्ध एक खोटा पुरावा मिळवलायस आणि मधुभाऊ निर्दोष असल्याचा माझ्याकडे कुठलाही पुरावा नाहीये. आणि बैल बोलला बघा मध्ये, म्हणतो, वा, मधुभाऊंनी खून केला तरी ते निर्दोष, त्यांनी चोरी केली तरी ते निर्दोष. वा, छान चाललंय हा तुम्हा दोघांचं. आणि प्रिया म्हणते, अरे एक नंबरचा पोचलेला माणूस आहे हा. वडील वडील म्हणून ह्यांना आदर देण्याचा खूप प्रयत्न केला रे मी, पण आश्रमात ह्यांचे काय काळे धंदे चालायचे ना ते मा मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि सायली चवताळून प्रियाच्या अंगावर जाते, पण मधुभाऊ सायलीचा हात पकडतात. मधुभाऊ म्हणतात, प्रिया भर कोर्टात जे बोलली तेच इथे बोलली, त्यात आश्चर्य ते काय? आणि हे सगळे पाहायला मी इथे राहायलाच नको होतं. मधुभाऊ म्हणतात, साहू बाळा मी कुसुमकडे जातो. आणि अर्जुन म्हणतो, नाही मधुभाऊ, तुम्ही तिथे सेफ नाही आहात म्हणून तर तुम्हाला इथे आणलंय आणि तुम्ही तुम्ही कुठेही जाणार नाही. त्यावर प्रिया म्हणते, हे इथं चोऱ्या माऱ्या करतायत तरीसुद्धा? अर्जुन म्हणतो, चोऱ्या माऱ्या? ऑफकोर्स, सेम सिच्युएशन ह्या घरात एकदा होऊन गेलीये. आठवतंय तुम्हा सगळ्यांना? आपल्या घरात सोन्याचा एक नेकलेस चोरीला गेला होता, सेम असाच. मग तो हार माझ्या बायकोच्या पर्समध्ये सापडला होता, सेम असाच. मग त्या चोरीचा ब्लेम माझ्या बायकोवर आला होता, सेम असाच. पण पण नंतर काय प्रूफ झालं होतं हे आठवतंय का? हे ऐकून सगळे चेहरे गंभीर होतात आणि गप्प असतात. आणि मग बाबा म्हणतात, हो, ते सगळं तन्वी आणि अस्मिताने मिळून केलं होतं. म्हणजे त्यांनी तो नेकलेस चोरला आणि सायलीच्या पर्समध्ये टाकला. आणि अर्जुन म्हणतो, thanks dad, इथे आठवतंय तर सगळ्यांनाच, फक्त बोलून दाखवलंय तुम्ही. आता मला सांगा, आजही तसंच झालं नसेल कशावरून? आज अस्मिताताई इथे नाहीये, पण तन्वी तर इथेच आहे ना ह्या घरात. आणि प्रिया म्हणते, तेव्हा आमचं चुकलं मी मान्य करते, पण पूर्णा आजी आता मी खरं बोलतेय गं, हा हार मधुभाऊच्या बॅगमध्येच सापडलाय. अर्जुन, तू मधुभाऊला वाचवण्यासाठी माझ्यावर आरोप करू नकोस. त्यावर बैल म्हणतो, ते सगळं अस्मिताईनं केलं होतं, त्यात तिने तन्वीला ओढलं, ही बिचारी तर त्याला नाही म्हणू शकली नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुला असं वाटतंय ना तुझी बायको खरं बोलतीये, फाईन, मग आपण पोलीस कंप्लेंट करूया. हे ऐकून प्रियाच्या चेहऱ्याचा रंग उडतो आणि अश्विन म्हणतो, करूया, आमची बाजू खरी आहे, आम्ही पोलिसांना घाबरत नाहीत, करूया आपण कंप्लेंट आणि आमची बाजू खरीच असणार आहे. अर्जुन एकसारखं प्रियाच्या तोंडाकडे पाहतो, त्याला त्याचं उत्तर भेटतं आणि अर्जुन म्हणतो, ओके. आणि तो मोबाईल काढतो, नंबर डायल करतच असतो तोच प्रिया म्हणते, अश्विन नको, राहू दे. अरे काय एवढ्याशा गोष्टीसाठी पोलिसांना बोलवायचं का आपण? अरे नको नको, ह्या गोष्टीसाठी पोलीस आले तर सुभेदारांच्या घराची आबरू जाईल रे. आणि अश्विन मात्र धक्का बसल्यासारखा तिच्याकडे पाहतो आणि प्रिया म्हणते, हार मिळालाय ना आता, जाऊ दे, नको पोलीस वगैरे. आणि कल्पना म्हणते, सुभेदारांची आबरू पोलिसांच्यामुळे नाही तर मधुभाऊकडे पाहून म्हणते, ह्या असल्या माणसामुळे जाणार आहे. बिचारे मधुभाऊ खाली मान घालून असतात. आणि प्रिया म्हणते, तरीही नको पोलीस आई, तरी नको. काही झालं तरी त्यांनी मला लहानाचं मोठं केलं, ह्या वयात मी त्यांना काय काय सोसायला लावू. त्यावर सायली म्हणते, पोलिसांचं नाव घेऊन मधुभाऊचा पुळका आला का गं तुला? आणि प्रिया म्हणते, कारण मला घरात शांतता हवी आहे. कोर्ट कचऱ्या तुझ्यामुळे होतात, माझ्यामुळे नाही. आणि अश्विन म्हणतो, अगं तन्वी पण. आणि आजी म्हणते, घरातल्या गोष्टी घरातच राहू द्या. आज जे काही झालंय ते खूप दुर्दैवी होतं, पण असं पुन्हा होणार नाही याची काळजी घ्या. आणि का यावर बाबा म्हणतात, आता हा विषय इथेच बंद करा आणि हो, मधुभाऊ इथेच राहणार आहेत, कुठेही जाणार नाहीत. प्रियाच्या तोंडावर पश्चाताप दिसत असतो आणि बाबा मधुभाऊला म्हणतात, मधुभाऊ तुम्ही इथेच राहायचंय. हे ऐकून मात्र पूर्णा आजी उठून जाते. त्यांना तो निर्णय मान्य दिसत नाही. कल्पना म्हणते, ह्या घरामध्ये आणखीन काय काय बघायला लागणार आहे ते देवच जाणे. प्रियाचं अजून नाटक चालू होतं आणि ती म्हणते, अश्विन मला तर खूप रडायला येते, पण काय करू रे, ह्या तिघांना बघून ना रडायची सुद्धा इच्छा होत नाहीये, चल. आणि ती अश्विनला घेऊन कुठेतरी बाहेर जाते. सायली अर्जुन मधुभाऊला घेऊन त्यांच्या रूममध्ये येतात आणि मधुभाऊ म्हणतात, हे सगळं काय चालू आहे साहूबाळा, मला तर काहीच कळत नाहीये. आधीच या खुनाचा आळ माझ्या खांद्यावर वागवतोय आणि आता हा चोरी.
मधुभाऊ हे रडत रडत बोलत असतात. सायली म्हणते, प्रियाचा स्वभाव आपल्याला माहिती नाहीये का? तुम्ही का इतका मनाला लावून घेताय? त्यावर मधुभाऊ म्हणतात, तुझ्या सासरच्या माणसासमोर शोभा झाली ना?
माझ्यामुळे तुला मान खाली घालावी लागली. अर्जुन म्हणतो, ते दोघं नसताना तुम्ही तिथे का गेला होतात? मधुभाऊ म्हणतात, मी जायला नको होतो, माझी चूक झाली, मला माफ करा जावई बापू. आणि अर्जुन म्हणतो, असं बोलू नका प्लीज. सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही शांत बसा. सायली त्यांना पाणी देते आणि म्हणते, आता तुम्ही कुठलीही उत्तरं देऊ नका. आणि मधुभाऊ म्हणतात, साहू बाळा, मी इथून निघतो, कुसुमकडे किंवा नव्या आश्रमात काका काकूकडे राहतो. माझ्यामुळे तुझ्या संसाराला तडे जायला नकोय. त्यावर अर्जुन म्हणतो, तुम्ही जर इथून गेलात तर ती प्रियाची जीत होईल, कारण तिला तेच हवंय, म्हणून तिने तो हार तुमच्या बॅगमध्ये लपवला असेल. मधुभाऊ म्हणतात, मी इथे राहिलो तर ह्या घरातला आनंद निघून जाईल. आणि अर्जुन म्हणतो, ह्या घरातली शांतता तेव्हाच संपली होती जेव्हा तन्वी लग्न होऊन या घरामध्ये आली होती. आणि मधुभाऊ अहो म्हणतात पण. आणि अर्जुन म्हणतो, तुम्ही तुमच्या जावयाचं पण ऐकणार नाहीयेत का? सायली म्हणते, माझं नाही तर नाही, निदान यांचं तरी ऐका. तुमच्या जीवाला धोका होता म्हणून तर तुम्हाला इथे घेऊन आलो ना आम्ही. आणि मधुभाऊला भूतकाळ आठवतो, जानकीला कशी मधुभाऊला वाचवताना गोळी लागलेली होती. आणि अर्जुन म्हणतो, लग्न झाल्यापासून तुम्ही मला काहीच दिलेलं नाहीये, आता मी जे मागेल ते तुम्हाला द्यावं लागेल. त्यावर मधुभाऊ आणि सायली दोघंही अर्जुनकडे पाहतात. त्यांना वाटतं आता हे काय मागणार आहेत, हुंडा वगैरे की काय. आणि अर्जुन म्हणतो, मला प्रॉमिस द्या की हे घर सोडून तुम्ही कुठेही जाणार नाहीत. आणि मधुभाऊ अर्जुनच्या हातावर हात देतात. अर्जुन म्हणतो, फॅन्टॅस्टिक, आता तन्वीने काही केलं तरी तिला जिंकू द्यायचं नाही आणि आपल्याला तिचा तिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा आहे. हे माझ्यावर सोडा. ती कशीही वागली, काही जरी झालं तरी तिच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये मी स्ट्रॉंगली उभा असेल, हे माझं प्रॉमिस आहे. मधुभाऊला आता थोडं बरं वाटतं आणि उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन मधुभाऊ आश्रमामध्ये जातात आणि तो प्रयोग करून बघतात जे प्रियाने साक्ष दिलेली असते की मी टेबलामागे असते वगैरे वगैरे. बघू उद्याच्या भागामध्ये काय होणार आहे ते. असेच नवनवीन आणि फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि एक लाईकही नक्कीच करा. भेटूया उद्याच्या भागात.